ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी व आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने इयत्ता सहावीच्या वर्गाने बालसभे बालसभेचे नियोजन केलेले आहे. पाहूया तरी कशी झाली ही बालसभा. यानंतर प्रत्येक विद्यार्थी आपला पात्र परिचय करून घेतील.
व्हिडिओ चालू आहे व्यवस्थित.
नमस्कार, मी तनुजा. नमस्कार, मी राजनंदी. नमस्कार, मी सानिका. नमस्कार, मी सोय. नमस्कार, मी समृद्धी. नमस्कार, मी भक्ती.
हसणारे सगळे वर पाठवू का?
नमस्कार, मी श्रावणी. नमस्कार, मी सायली. नमस्कार, मी तनुजा. अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्ग मैत्रीण श्रावणीने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी तिला वर्गाच्या वतीने विनंती करते.
अध्यक्ष कुठचे बसले?
तसेच दोन्ही शाळेचे
हा, का तोंडाचे व्हिडिओ चालू आहे.
तसेच दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.
हा सर वरती. हा, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक.
तसेच दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.
सर जा ना वरती.
महिला प्रतिनिधी जाणार मॅडम.
बसायचं नाही, खाली बसणार. हा, मग आपले पाच सहा शिक्षक जा वरती.
नाही, मॅडम जाणार, प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी जाणार.
हा, पुढच्या नाही लागत आम्हाला, तुमच्यासाठीच ठेवलेले आहेत.
तसेच दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
हा, ठीक आहे, करायला लागले. टाळ्या वाजवा.
धन्यवाद.
यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग या बाबतीत ऐकून इयत्ता सहावीच्या वर्गातील सानिका आपले विचार मांडेल.
नमस्कार, मी सानिका.
सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतिशय कष्ट करावे लागले, तरी ते आपल्या विचारापासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज स्त्रियांच्या शिक्षणाची दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबासोबत देशाच्या विकासासाठी हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.
धन्यवाद सानिका. यानंतर एक सहावीच्या वर्गातील जोया आपले विचार मांडे.
नमस्कार, मी जोया. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. यांचे मूळ नाव भीमराव असे होते. यांचे वडिलांचे नाव रामजी व्यवसंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते आस्था असणारे होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. त्यांच्या वडिलांचा विचाराचा पगडा आंबेडकर यांच्या हातात होता. डॉक्टर बाबासाहेब यांच्या हातात होता. जय हिंद.
धन्यवाद जोया. यानंतर एक सहावीच्या वर्गातील समृद्धी आपले विचार मांडे.
नमस्कार, मी समृद्धी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी व देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालये काढली, सर्वांनी शिकावे या तळमळीने ते अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेज कॉलेजची स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. त्यांना मनपूर्वक अभिवादन करून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
धन्यवाद समृद्धी. यानंतर एक सहावीच्या वर्गातील भक्ती आपले विचार मांडे. स्वरचित गीत आपले सादर करून दाखवे.
नमस्कार, मी भक्ती. मी तुमच्या समोर एक स्वरचित कविता म्हणून दाखवणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे, मानवतेचे गीत आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ ना माझा धर्म कनिष्ठ, ना तुझा धर्म श्रेष्ठ आहे ना माझा धर्म कनिष्ठ आहे. भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष आहे. ना जगण्यातीला बंदी आहे ना शिकण्यातीला बंदी आहे, ना जगण्यातीला बंदी आहे ना शिकण्यातीला बंदी आहे. ना तू शेठ आहे ना मी ग्रेट आहे. भारतीय संविधान समतेची भेट आहे, समतेची भेट आहे. ही न्यायाची मशाल आहे, यात बंधुता खुशाल आहे. ही न्यायाची मशाल आहे, यात बंधुता खुशाल आहे. भारतीय संविधान स्वातंत्र्याची मशाल आहे, स्वातंत्र्याची मशाल आहे.
तू एक टोक आहे, मी एक टोक आहे, तू एक टोक आहे, मी एक टोक आहे. भारतीय संविधान तुला मला समाजाला जोडण्याचा रस्ता नेक आहे, रस्ता नेक आहे. हे तुझं संविधान आहे, हे माझं संविधान आहे, हे तुझं संविधान आहे, हे माझं संविधान आहे. अरे नादान माणसा, हे भारतीय संविधान आहे, भारतीय संविधान आहे. माणसाने फक्त हितासाठी, लोकशाहीसाठी तयार केले आहे. माणसाने फक्त हितासाठी, लोकशाहीसाठी तयार केले आहे. याचा मला तुम्हाला सर्वांना अभिमान आहे, सर्वांना अभिमान आहे. आपले जीवन फाईन आहे, जीवनात शाईन आहे. आपले जीवन फाईन आहे, जीवनात शाईन आहे, कारण संविधानावर बाबासाहेबांची साईन आहे, बाबासाहेबांची साईन आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भक्ती. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द संपवावे.
नमस्कार, मी श्रावणी. मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून या दोन थोर व्यक्तींच्या कार्याची, विचाराची माहिती मिळाली. कवी कवी करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया व आपल्याला ही शिक व आपल्याला हे एकही विद्यार्थी शाळा बाहेर राहणार नाही याचा प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद श्रावणी. यानंतर आभार प्रदर्शन करणार आहे सायली.
नमस्कार, मी सायली. आज आमच्या या बालसभेला जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पोकळे सर व अनुमाध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जायभाय सर, त्यासोबतच सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आमच्या वर्ग शिक्षिका पोकळे टीचरने आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले, म्हणूनच तर आम्ही सर्व ॲक्टिव्हिटीज अगदी उत्स्फूर्तपणे पार पाडू शकलो. म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते, विद्यार्थ्यांना घडवणारा विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. आमचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व शिक्षकांनी व इयत्ता सहावीच्या वर्गाने आम्हाला कामात खूप मदत केली, म्हणून आम्ही या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो. तनुजा व राजनंदिनीने अतिशय छान सूत्रसंचालन केले. साई व सिद्धेशने ध्वनी व्यवस्था केली. संस्कार व ऋषांतने व्यासपीठ व्यवस्था केली. तसेच करून जीवाचे रान दिले सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकेल मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकेल मान, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व दुःखी पीडितांचा दुःखहर्ता विद्येचा तो दाता, दुःखी पीडितांचा दुःखहर्ता विद्येचा तो दाता, तहानलेल्यांचा तृप्त केला आत्मा म्हणून त्यांचे नाव पडले महात्मा. तहानलेल्यांचा तृप्त केला आत्मा म्हणून त्यांचे नाव पडले महात्मा, असे महात्मा ज्योतिराव फुले या दोन्ही थोर व्यक्तींच्या प्रतिमेसमोर रांगोळी रेखाटन हे साक्षी, समृद्धी व सानिकाने केलेले आहे. म्हणून आपल्या बालसभेची वातावरण निर्मिती ही अतिशय सुरेख झाली. एवढे म्हणून मी सर्वांचे आभार मानते व आजचा कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते. धन्यवाद.